2 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था अर्थातच नगरपरिषदा आणि नगरपंचायतीचे मतदान सुरळीतपणे पार पडले. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला निकाल याऐवजी निकाल हा पुढं गेला आणि उद्या अर्थातच 21 डिसेंबर 2025 रोजी रविवारी हा निकाल जाहीर होणार आहे.
मंडळी, ज्या दिवसाची संपूर्ण tasgaon शहर आतुरतेने वाट पाहत होतं तो निकालाचा दिवस अखेर उजाडलाय. 21 डिसेंबरला तासगावच्या राजकारणात मोठा धमाका होणार. कोणाचा गुलाल उधळणार आणि कोणाची सत्ता येणार, तासगावच्या नगराध्यक्षाच्या खुर्चीवर कोण बसणार, आज आपण याच विषयावर सविस्तर बोलणार आहोत. तर मंडळी, ही निवडणूक केवळ साधी निवडणूक नव्हती, तर ती होती खरी प्रतिष्ठेची लढाई. मैदानामध्ये मुख्य लढत रंगली आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि स्वाभिमानी विकास आघाडी यांच्यामध्ये. पण चित्र इथेच संपत नाही. अजितदादा गट आणि भाजपने दिलेलं आव्हान निकालात काय चमत्कार घडणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले. अनेक प्रभागांमध्ये अटीतटीच्या लढती पाहायला मिळाल्या, पण यावेळीच्या निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा झाली ती म्हणजे लक्ष्मी दर्शनाची. मतदारांच्या मनात नक्की काय चाललंय आणि त्यांनी बटन नेमकं कोणाचं दाबलंय याचा अंदाज लावणं मोठ्या मोठ्या राजकीय पंडितांनाही कठीण गेले. मतदारांचा कौल नक्की कोणाकडे आहे हे आता काही तासातच स्पष्ट होईल. नगराध्यक्ष पदाची माळ नक्की कोणाच्या गळ्यात पडणार, शरद पवारांची तुतारी वाजणार की स्वाभिमानीचा गुलाल उधळणार? रविवारी दुपारपर्यंत तासगावच्या सत्तेचे चित्र आरशासारखं स्वच्छ होईल. तर अवघ्या तासगावच्या नजरा आता रविवारच्या निकालाकडे लागल्या आहेत.
तर मंडळी, तासगावच्या राजकारणाच्या पटलावरती बघायला गेलं तर आजपर्यंत जी काही लढत आहे ती लढत म्हणजे माजी खासदार संजय काका पाटील आणि विद्यमान आमदार रोहितदादा पाटील. तरीसुद्धा या दोन गटांना, दोन पक्षांना एक मोठी टक्कर देणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. tasgaon नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने सुद्धा एक धमाकेदार आणि दमदार एंट्री केल्याचं दिसून येत आहे. परंतु तासगावच्या राजकारणाच्या पटलावर खरी जी लढत आहे ती म्हणजे माजी खासदार संजय काका पाटील आणि विद्यमान आमदार रोहित पाटील यांच्याच गटामध्ये आहे आणि या दोन्ही पक्षांपैकी एका पक्षाचा उमेदवार हा थेट नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती विराजमान होणार असल्याचं चित्रसुद्धा सध्या तासगावकरांच्या मनामध्ये दिसून येत आहे.
2 डिसेंबर 2025च्या नवमहाराष्ट्र टाइम्सच्या पोलनुसार संजय काका पाटील आणि रोहितदादा पाटील यांच्यामध्ये काटेकी टक्कर दिसून येत आहे.
नवमहाराष्ट्र टाइम्ससाठी स्पेशल रिपोर्ट, tasgaon.